मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज भरपूर दिवसातून मैदानात आलोय. आज अं, कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल गटपास झालेलं आहे. रायफल आज. मित्रांनो, पांढरा ड्रायव्हर दररोजकरांचा पोलीस गटपास झाला आज. पंधराव्यात गटपास झाला आज. अं, कोणासोबत पाहायला हो पोलीस?
विसापूरच्या वाऱ्यासोबत.
वाऱ्यासोबत ना? हे पिवळा बैल.
पिवळा.
चांगली गाडी पाहिली तुमची ती म्हणाल आहे का नाही?
आहे की. गाडी पळायला चांगली.
हम्म.
प्रश्न येत नाही. सगळे श्रेय आमच्या मोठ्या भावाला, चुलत्याला आमच्या.
चुलत्याना ना?
वडील आमचे, हे चुलते माझे आणि हे आमचे वडील.
हे सगळे. होय होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आवारवाडी बोबडेवाडीकरांचा वार पंधराव्या तर गटपास झाले ना आज. अं, कोणासोबत पाहिला तो?
पोलीस पोलीस.
कुठला पोलीस?
दररोज.
दररोजकरांचा पोलीस आहे.
हा.
तो उजवीनं पाहिला, तो डावीनं.
हो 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 कडनं पळाला.
पांढरा ड्रायव्हर दररोजकर.
दररोज का.
ती वासरू पण लय भारी पळत आहे का ना?
हो, पोलीस. हो.
चांगली गाडी पाहिली असेल तुमची. शुभेच्छा तुम्हाला. आपण गटपास झाला, दुसऱ्यामध्ये गटपास झालेला आहे बैल. फायनल झालेले वाटतं बैलाचे. मित्रांनो, हा बैल पण गटपास झालेला आहे बघा. एकदम वेगळा दिसणारा बैल आहे. दुसऱ्यामध्येच गटपास झालेला आहे. आपल्याला काही नाव माहित नाही बैलाचं. मित्रांनो, अक्कू ड्रायव्हर आपशिंगे यांचा राहुल्या गटपास झालाय. मित्रांनो, अर्जुन गटपास झालेला आहे आज. अर्जुन आणि लखन पळाला आज. खरंच ह्या मैदानात ना सेमी फायनल बघण्याजोगं आहे, कारण आज सगळ्या गाड्या टॉपच्या आहेत त्या आणि भरपूर दिवसात मैदान आणि मैदान पण एकदम फाटी वगैरे पण चांगले. जरी पाऊस जरी आधी पडला असला तरी आता एकदम सुकलेला आहे, त्यामुळं आज एकदम मजा येणार आहे बघा सेमी. मित्रांनो, सासवडकराचा सोन्या गटपास झाला आज नवव्यामध्ये. आज कुणासोबत पाहायला हो सोन्या? सोन्या आज कुणासोबत पाहायला?
आपशिंगचा बैल आहे.
आपशिंगचा. काय नाव त्याचं?
रावल्या रावल्या.
राहुल्या होय. कुठला आपशिंग हो?
मिलिटरी आपशिंग.
होय, मिलिटरी आपशिंगचा.
देशमुख साहेबांचा बैल आहे.
आज डावीनं पाहिला सोन्या.
हो हो हो, दोन्ही साईडने.
सोन्या तुझी साईडला पळतो ना? फायनल तसं लय झालं सोन्याच का हो?
हो, बरोबर, या भागात जास्त राहिलं.
ह्या भागात घाटाव लय झालं ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
देवाशी रोळी वासरू आहे मित्रांनो, बावीस तेवीस. काय नाव आहे त्याचं? चंदर होय. चंदरचा आज अं, कुणासोबत पाहिर आहे? हा, कुठला पक्ष?
पक्ष अठ्याहत्तर अठ्याहत्तर संग्रामबाई कोरेगाव.
होय होय. फायनल झाली ते का वासराचं?
झाले.
कुठलं कुठलं झालं?
आम्ही नवीन घेतलाय, मोरगावला राहिला.
हा होय. उजवीला पळतंय एक खांदी का दोन्ही खांदी पण चांगलं पळतंय वासरू.
दोन्ही खांदे.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डॉर्लीचा हरण्या गटपास झालाय चौथ्यात, आज पिस्टन सोबत पळालाय.
हा नमस्कार.
शेठ नमस्कार. आज पहिल्यांदाच पायरा झाला पिस्टन बरोबर.
पहिल्यांदाच पायरा झाला, पण पायरा भरपूर पासून नियोजनातला होता, पण योग आज झाला पळण्याचा.
हा, म्हणजे नियोजन होत नव्हतं, म्हणजे बाकीचे
नियोजन होत होतं म्हणजे आता हाच पायरा इथे सिंग केलेला होता बारामतीला.
आधीच पायरे झाले.
आता जो मैदान कॅन्सल पावसामध्ये झाला तो, पण आता तो कॅन्सल झाल्याच्यामुळे मग वापस विचार केला की बैल पण आता भरपूर दिवसापासून बैठे आहे माळशिरस पासून, आज पलवण्याचं जरूरत होती.
हा हा,
मग त्यांना पिस्टनवाल्यांना फोन केला आणि आज पलवण्याचा ठरवला.
आज एकदम सुंदर गाडी पळाली.
हो, चांगल्यापैकी गाडी पळाली आणि सेमीला अजून थोडीशी गाडी चांगल्यापैकी
दुसऱ्या फेऱ्याला हरण्याचा स्पीड वाढ.
स्पीड वाढेल. आणि कसं आहे आता तासावरती पण आहे, जसं तासात गाडी राहील तसं गाडीला स्पीड राहील.
हा, शुभेच्छा शेठ तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन गटपास झालेला आहे. सुनील मोरे म्हणतात आखीव रेखीव मजबूत बांधा, बैल कसा पाहिजे तर असा, एकदम कडक शरीर आहे त्याचं, एकदम कुंभारानं घडवल्या. बापू नमस्कार. आज कोणासोबत पळाला हो? होय, दारलीचा हरण्या. ही गाडी आधी पळालेली का? पहिल्यांदाच पळाली आज. आज काय डावीनं पळाला पिस्टन, हरण्या उजवी. चांगली गाडी पळाली आज. बापू शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लखन गटपास झालेला आहे आज. लखन आणि अर्जुनची गाडी आज पळाली. आज ही गाडीला लय स्पीड लागतं या लखनच्या आणि अर्जुनच्या. चांगली गाडी आज पळाली. झऱ्याचा पाखऱ्या पण गटपास झालाय. किती वेळात पळाला आज?
पाचवत.
पाचव्या मध्ये. आज कॉकटेल संग गेलेला पायरा.
हा.
चांगलं कट पायरा असते ते पाखऱ्याचा. आता बैलच पळतोय का हो, त्याच्यामुळे पायऱ्याला काय अडचण नाही आहे ना.
नाही.
आता किती जाती झाला? किती जाती?
दुसरा आहे.
दुसरा आहे ना. अजून मोठा होईल बैल का हो?
होय.
कमी वयात लय फायनल घेतलं त्याने तसा आहे का ना.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल गटपास झाला आज. गटपास झाला ना कॉकटेल?
हा झाला, गटपास झालाय.
आज कोणा संग पायरा?
आज जराशे पाखऱ्या बरं.
झरेकरांचा पाखऱ्या.
हा.
आज ही गाडी पहिल्यांदाच आहे का आधी पाहायला?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच पळतो.
होय. कॉकटेल काय उजवीनं पाहायला आज?
हा, उजवीने.
पाखऱ्या डावीनं.
दोन्ही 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 खाली बैल कडे नाही पळतो.
कॉकटेलचं काय नाही, आज पहिल्यांदा झाले नियोजन.
हा, आज पहिल्यांदाच झालं.
आता बैल तोंडाला लय स्पीड लावते आहे का नाही?
हा, तोंडाला लावतोच स्पीड.
चांगलं स्पीड लागतं कुठल्या पण पायऱ्यात टाका, गती तेवढीच आहे.
हा. हा, माळशिरसला पळाला तर आजच पळतो.
हम्म. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, येरवळेकरांचा हरण्या गटपास झालेला आहे. आज दहाव्यामध्ये पळाला. आज कोणासंग पायरा होता?
शायनर संघ वडगाव.
वडगावचा शायनर.
हो.
होय. आज कुणी गाडी आणली?
Shambhu driver Waghav.
Shambhu driver Waghaonkar,
Chocolate boy.
Chocolate boy ना?
हो.
चांगली गाडी आणते.
एक नंबर गाड्या.
बैलानं भरपूर फायनल केलं गावात.
हो, बरोबर.
आज मध्ये बैल आजारी होता, त्याच्यामुळे व्हायचं माणसं म्हणलीत काय पळना पळना, पण आजारी असल्यामुळे कसं प्रत्येकाचं असतंय, त्याच्यामुळे माणसं म्हणलीत काही कमी आलं आणि हे आलं काही नाही, बैल आहे शेवटी कमी जास्त होत तेवढं पाहिजेच.
हा हा, म्हणजे मुख्य जनावराला काय सांगता येत नाही ना, तेवढं कमी जास्त होत राहतंय. आज चांगली गाडी बाहेर.
चांगली गाडी पळाली.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर गटपास झालेला आहे. आज कितव्या गटात पळाला?
सातव्या.
सातव्या. कुणासोबत पळाला आज?
शिरसोडीची रायफल होती.
शिरसोडीची रायफल. आज चांगला पायरा भेटलेला.
नाही, गाडी पळतीच ती आधी पण पळायला.
पळती ना?
हो.
दोन मैदान पळाले. कुठल्या मैदान राहिलेली गाडी?
राहिली नाही, सोनेरा केसरेला कडन आली, थोडक्यात झाली.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या पण गटपास झालेला आहे. आज नवव्यात नंद्या पळाला, आठव्यात गटपास सेमीसाठी पात्र. मित्रांनो, विटेकरांचा जीवा पण गटपास झालाय. सहाव्यात पळाला ना आज?
आठव्या आठव्या
आठव्यात. उजवीला पळतो का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. होय. आज कोणासोबत पळाला?
पुसेगावच्या अण्णांच्या नंतर
नंद्यासोबत पळाला. चांगली गाडी पळाली मग तुमच्या. पल्ला पण जास्त आहे आज. किती फायनल झाले होते आतापर्यंत?
परत
बरंच म्हणजे कुठलं कुठलं माहित आहे ते?
पेडगाव.
पेडगावला मोरे सरकारचं मैदान झालं, त्यात राहिलो होतो अं, मल्हारभर सासवडच्या.
हा हा
परत आहेत ब- जसं लगातार ते गुरुपौर्णिमेला ज्यावेळेस माझ्या सर्जावर राहिलो तिथं.
होय.
हा, आदतला आहेत मोठी फायनल आहेत सगळी, सगळ्या मोठ्या मैदान जेवढी मोठी मैदान झाली तेवढी मोठ्या मैदान राहिला.
चांगला पळतोय बैल तुमचा.
बारायात राहिला आहे सरदारभर मोठ्या मैदानात आहेत मोठी मैदान बरीच आहे, एक बावीस तेवीस फायनल झालेत.
होय.
आता ते तिसरा दात पडलाय.
आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सेवन एट सेवन एट पक्षा गटपास झालेला आहे.
आज अं, कोणासोबत पाहिला हो पक्ष?
आज सोनाई त्यांच्या आप्पांचा चंद्र.
चंदर.
हम्म.
मी पहिल्यांदाच नियोजन केले काय?
हो, पहिल्यांदाच नियोजन केलं.
होय. आज पक्षा डावीने पाहायला वाटतं.
हो, पक्ष डावीनच मग.
चांगली गाडी पाहिली तुमची.
हो.
आता लय दिवसात आज बाहेर काढलेलं आहे ना, कारण पावसाची मैदानच नाही ते ना आता.
हो, लय दिवसात काढले ना. मैदान पण लांब, आता कालचं कॅन्सल झालं, त्याच्यामुळे आता आज इकडे.
हा, ते कालचं कॅन्सल झाल्यामुळे इकडं बैल लय आली हा.
आम्ही कालच पळणार होतो फलटणला, पण ते आता कालचं कॅन्सल झाल्यामुळे आज इकडे पडलो आम्ही, इकडे नियोजन केलं.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर गट पास झालेला आहे. आज कळंबीचा शंभर सोबत पळाला बकासूर.